गाळते कशाला मम्मी?
अगं आपण हे धुतले की नाही उडीद, ते आता वाळून गेले, त्याच्यातून बघ गाळते याच्यासाठी की ते खूप जाड आणि बारीक आहेत ना, त्याच्यामुळे गाळून घेते.
हा. हा.
मग कसं एकसारखे जाड सर वरती राहतील चाळणीत आणि जे बारीक असतील ते खाली पडून जातील. त्याच्यामुळे काय होईल, डाळ एकदम एकसारखी येईल, जाड बारीक येणार नाही, चुरी नाही होणार त्याची. त्याच्या
मग आता जे खाली पडतायत ते बारीक आहे का?
मग बघू ना हा ते बारीक आहे, म्हणजे यांच्यापेक्षा ते बारीक आहेत. मग जाड बारीक काय होतं, आपण जेव्हा जात्यामधून डाळ करतो ना, हे जाड दळले जातात, म्हणजे डाळ होते याची, आणि हे बारीक आहेत ना अखंड खाली पडून येतात, मग ते अखंड राहून जातात डाळी नाही.
हम्म. हा. हा.
त्याच्यासाठी एकसारखे करून घ्यायचे आधी गाळून, मग एकसारखे केले की ते बरोबरच सगळे डाळ होते.
हा.
आणि हे बारीक आहेत तर यांचं पण आपण वेगळे त्यांना सुद्धा म्हणजे डाळ तरडून द्यायचं असतं.
दळून घ्याय.
दळत नाही, दळण आपण याला म्हणतो जे गिरणीवर बारीक पीठ करून आणतो ते दळण, याला डाळ करणं म्हणतात.
हा. हम्म.
तरडणे, जाड बारीक. हे बघ, बघ बघितलं का तू?
हो.
बघ कसे बारीक खाली निघाले. आणि मग हे, आणि हे बघ, हे असे छान जाड आहेत.
हा, आणि गाळणीतलं दाखव.
मग याच्यामध्ये आपण धुतलं तेव्हा खडे निघाले नाही, बारीक खडे निघाले, परंतु ते जे जाड खडे आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी शोधून घ्यायची.
हा. हा. हम्म. हम्म.
आपण जेव्हा डाळ करतो ना तेव्हा तिला रोवून नाही बी टाकली, डायरेक्ट टाकली तरी काही टेन्शन राहत नाही, म्हणजे खडा बिडा लागायचं काही स्थान नसतं.
हा. हा. हम्म.
तेवढ्यासाठी ही काळजी घ्यायची असते आपण.
हम्म.
हे बघ गाळून झाले चाळणीत टाकले.
हो. दाखव. हम्म, हे जाड जाड आहेत.
हे ते जाड आहे. आणि हे बघ, हे जे पडतायत नाही ते तर अजून एकदा थोडं.
हा. हे जाड आहेत चांगले.
आणि हे बघ, हे असे बारीक आहेत.
आणि हे बारीक आहेत.
हे बघ कसं बारीक कसं पडतात ना चाळणीतून, बरोबर खाली पडून जातात आणि जाड जाड चाळणीत राहतात.
हम्म हम्म हम्म.
मग त्याच्यात तुला दिसते हे बघ, हे अशी ही डाळ दिसते.
हा. म्हणजे मग बारीक पण तू वेगळे दळ हे कर.
हो, बारीक त्याची डाळ आली तर चांगलं, नाहीतर मग तुला सांगितलं ना आमचा जळगाव जिल्हा कळण्याच्या भाकरीमध्ये स्पेशल आहे, मग आपण ते कळण्यासाठी पण वापरू शकतो.
हा. हा.
मस्त दादर घ्यायची, 2 पावशेर दादर, 1 पावशेर उडीद, आणि एकदम छान असं कळण्याची भाकरी भरीत करायचं, ठेचा करायचा आणि भारी जेवण होतं मग त्याच्याने तर आमचं.
हा. हा. हम्म.
म्हणजे ते काही वाया जात नाही. बारीक जरी निघाले तरी ते वाया जात नाही, ते आपल्याला कुठे ना कुठे कामास यूजमध्ये येऊन जात.
हा. डाळ करायला, भाकरी करायला.
हो, म्हणजे तळणं करायला कामास येऊन जात. आता यावर्षी कसं पावसामुळे हा गोंधळ झाला आहे, नाहीतर असे बारीक शक्यतो निघतच नाही.
हम्म.
काही पाणी पण लागलेले आहेत बघा असे, मग त्यांचं जे सालपट निघालेलं असतं हे सुद्धा जाड असतात ते, पण सालपट निघाल्यामुळे ते सुद्धा काढून फेकून देतो आपण.
हम्म.
हे बघा असा साल निघालेले असतं, पाणी लागलेलं असतं ना त्याला, पांढरे होऊन जातात, जसं आपण पांढरी डाळ करतो ना तसं.
हा. हा हा.
टाईल्स आहे त्याच्यावर हे जातं निसटतं म्हणून त्याला खाली मी एक पायदान टाकून घेतलेलं आहे. आता त्याच्यावर आपण
आता याच्यावर जातं ठेवशील का?
हो आता बघ ना जातं बघ, याच्यावर हा हे जातं ठेवून द्यायचं हळूच. हे ठेवल्यानंतर हे बघ, हे जातं खालची तळी ठेवलेली आहे. आता याच्यावर ही वरची तळी ठेवते मी.
हा. याला धुवायला नाही लागत का मम्मी?
नाही ग बाई, धुतलेलं आहे ना त्याला. का आपलं काम झालं की आपण त्याला छान बारीक झाडून झाडून घ्यायचं, सगळी घाण काढून घ्यायची आणि झटकून झटकून ठेवून द्यायचं.
हा.
आता बघ हे ठेवलं गेलं.
हम्म.
आता मी आपल्याला जी डाळ काढून घेतलेली, उडीद घेतलेले, हे गाळले जाडवाले खाली बारीक घेतलेले आणि जे बारीक निघालेले ते बारीक आता आधी दळते, कारण सुरुवातीला आहे ना खूप बारीक होतं, म्हणजे चुरी म्हणतात त्याला, चुरी होते, म्हणून चांगले उडीद खराब करण्यापेक्षा आपण आधी हे बारीक उडीद टाकून घेऊ.
हा. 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 हा.
आता बघ घ्यायचं असं हातात, हातात घेतल्यानंतर मी आहे डाकुरी, त्याच्यामुळे मी डाव्या हाताने करते, नाही तर एरवी सगळे उजव्या हातानेच खुटा फिरवतात, याला खुटा म्हणतात.
हम्म. थांब. हा.
तुमच्या त्यांच्याकडे काय म्हणतात माहिती नाही. थोडंसं हळूहळू ते जोपर्यंत ते खाली सटकते ना स्टाईल, त्याच्यामुळे पटकन होत नाही ते, त्याचे रुटीन लागेपर्यंत थोडंसं हळूहळू सेट करावं लागतं त्याला. एकदाच झालं ना मग काही ते खूप बारीक आहे, जास्त बी टाकले तर अखंड खाली पडते, एखाद्या वेळेस ते अखंड काढून पण घ्यावे लागते. त्याची सेटिंग होईपर्यंत हे काही चक्कीने हाताने फिरवायचं असतं, त्याच्यामुळे थोडंसं त्याला हळूहळू घ्यायचं असतं.
नाही तर गरगर गरगर सगळं जातं आपल्या फरशीवरच फिरेल.
आता मस्त फिरते ग.
हा नाही, मग ते जरा सेट होतं ना त्याच्यानंतर, आजूबाजूला नसतं ना, त्याच्यामुळे ते मग हालतच नाही.
हा.
हे बघ कशी चुरी होते त्याची, कारण ते
तिची चुरी का होते मग?
मग बारीक अजून सेट नाही झालेलं ना ते.
हा.
चक्कीवर कसं असतं, हळूहळू हळूहळू पडत राहतं, तरी पण तिथे सुद्धा सुरुवातीला अशी हेच होतं, म्हणजे बारीकच चुरीच पडते आणि मग सेट झालं का तेव्हा व्यवस्थित पडते. आता बघ असं थोडं थोडं टाकायचं त्याला, उभं पण करायचं काम नसतं, असं थोडं थोडं टाकायचं असतं ते. गिरणीवर सुद्धा तसंच, पण जी चव आहे तशी गिरणीची चव नाही, म्हणून मला काही गिरणीचं आवडत नाही.
हा. पडायला लागलं खाली.
हो आता पडेल. आणि आपण जेव्हा आता टाकतो की नाही जात्यामध्ये, तेव्हा आपण व्यवस्थित सांभाळून टाकायचं.
हा.
जर सांभाळून टाकलं नाही तर अखंड सुद्धा खाली पडतात. याला गिरणीपेक्षा याला वेळ लागतो, कारण हाताने थोडं थोडं टाकायचं असतं. गिरणी म्हणजे एकसारखं चालू असतं,
हम्म.
त्याच्यामुळे ते भरभर होतं. इथं तसं भरभर करायचं काम नाही.
आणि आता जे चुरा आहे बाकीचा त्याचा काय करायचं?
मग ते चूर असते की नाही, बारीक काढून टाकायचं.
हा. हा.
आपल्याकडे गुरं असतात, गुरांना खाऊ घालायचं आणि त्याच्यातली जी बारीक डाळ असते ती सुद्धा आपण कळण्यासाठी वापरू शकतो.
हा. कळण्याच्या भाकरीला.
हो, कळण्याच्या वापरायला तिला स्वच्छ करायची,
हम्म.
वापरायची. स्वच्छ म्हणजे तिच्यात जे टरफल वगैरे असतं, टरफल सुद्धा चांगलंच असतं, म्हणून जेवढं निघालं तेवढं काढायचं, नाही निघालं तर तसंच दळायचं.
हा.
आता याला पण एक अंदाज असतो बरं का, जास्त झालं तर अखंड खाली पडतात, कमी झालं तर बारीक चुरी होते. म्हणून त्याच्यासाठी एक तिथे अंदाज घ्यायचा असतो.
म्हणजे जास्त कमी कसं?
जास्त कमी म्हणजे मग सारखं आणि सरळ हात राहू द्यायचं बुवा असं.
अच्छा.
ते तिथे
बोला.
इथलं संपत नाही तोपर्यंत आपल्याला हे असं हळूच टाकायचं असतं. टाकताना एक काळजी घ्यायची असते की ते आजूबाजूला पडणार नाही असं. आता हे मला असं वाटतं ना थोडंसं जाड म्हणजे मठाच्या डाळीचं नाही आहे, तुरीची आणि हरभऱ्याची डाळीची जात नाही, म्हणून थोडी चुरी होते असं मला वाटतं. पण बघू, हे बारीकच आहे.
जातं पण वेगळं वेगळं असतं का?
मग जाड हरभरे भरडायचं वेगळं असतं, तूर भरडायचं वेगळं असतं, मठ भरडायचं तर एकदम छोटं असतं, कारण मठ खूप नाजूक असतात.
हा.
मूग आणि उडदाचं हे असं असतं.
मग आता मस्त प्रॉपर डाळ आली.
मग आता येईल ना डाळ, ते बारीक होतं ना तेव्हा.
अच्छा, ते पहिले बारीक होते म्हणून का?
हो हो
हम्म. आता दोन दोन तुकडे.
हो, तर छान अखंड डाळ येईल आता हे पूर्ण.
मग हे तुला कसं कळलं आता टाकायला पाहिजे?
मग तिथे कळतं ना आपल्याला, इथे बरोबर लेवल कळते. जर कमी झालं तर लगेच सुरू होते डाळीची. असं ज्याला डाळ बनवता येते ना ते जातं लगेच कळतं की आता संपलं का, आता टाकायला पाहिजे का, हे लगेच कळत.
हा. हा. म्हणजे ज्याला येतं त्यालाच.
हो, ज्याला येईल त्याला, नाही तर मग काही नाही. असं टाकता पण नाही येणार, असं चालूवर कोणाला टाकता पण येणार नाही.
हा.
ज्याला जर सवय नाही तो चालूवर टाकणारच नाही, आणि मग उभं करून किती वेळा टाकणार.
हा. हा.
त्याच्यासाठी हे सरळ हळूहळू चालू पण ठेवायचं आणि आपलं टाकायचं पण चालू ठेवायचं, ते जातं थांबवायचं नाही. जसं गिरणी चालते इलेक्ट्रिक येते ती चालेल, पण हे आपल्या हातावर आहे.
हम्म. हा.
आपल्याला ह्या हाताने चालू दोघं गोष्टी चालू ठेवायच्या आहेत. जातं फिरवणं आणि त्याच्यामध्ये जे धान्य घेतलेलं आहे करडायला ते टाकणं, या दोन्ही गोष्टींचा मेळ तिथे असला पाहिजे.
तू कोणाकडून शिकली आहे हे असं?
बाई माझी आई खूप छान डाळी करायची. आम्ही ना आमच्या आईकडे बसायचो, आमच्या आई आम्हाला बसू नाही द्यायची, पण आम्ही बसायचो आणि आई कशी करते हा मग बघायचो.
हा. हा.
आणि शेवट थोडंसं राहिलं की खूप रडायचो आणि सांगायचो करू दे करू दे. आई करू नाही द्यायची.
हा.
आम्ही मार पण खाल्लेला आहे त्याच्यासाठी खूप.
हा.
मग आईचे असे आता मी बारीक दळून काढले की नाही ते तसं राहायचं ना.
हा.
आईचं काम झालं का मग आम्ही ते बारीक दळत बसायचो.
हा.
मग तेव्हा आई बघायची हळूच आमच्याकडे काय करतात असं.
हा.
मग जेव्हा आम्ही आईला मदत थोडंसं करायला लागलं, आई करायची, मग तेव्हा आईला सांगायचो आम्ही करते. मग तेव्हा आम्हाला यायला लागलं, मग आईला पण बरं वाटायला लागलं की नाही बुवा मी तर काय करू नाही दिलं, नुसतं बघून बघून शिकून गेला हे असं.
हा. हा.
जाड उडदाची खूप छान जाड डाळ येते मस्त.
आणि ते असं खूप नाही टाकावं लागत, थोडं थोडं पण पटापट टाकावं लागतं. 2-3 चक्कर झाले की लगेच टाकायचं, 2-3 चक्कर झाले की लगेच टाकायचं आणि ते बरोबर कळतं आपल्याला.
तू घरीच बनवते का मम्मी मग हे असं दरवर्षी?
हो हो, सगळ्या डाळी मी घरी करते. तुरीची डाळ तर भाजून करते उलट.
हा, मग तुरीची डाळ बनवून गेली का आता?
हा, आता मागच्या वर्षी बनवून गेली. आता सीझन नाही ना तुरीचं.
हा.
आता 1-2 महिन्यात तूर नाही घेत, मग तेव्हा तूर घेईल, तेव्हा हरभरे पण भेटतील, हरभरे तूर. आता हे कसं आपण धुवून डाळ केली खाण्यासाठी.
हा.
तुरीला तसं नसतं. तुरीला काही लोक भिजून म्हणजे उमून घेतात आणि ते वाळवतात, तेल लावतात तिला.
हा.
तसं मी तसं उमून घेत नाही, मी भाजून घेते, धुवून घेते, भाजून घेते आणि मग तिची डाळ करते.
हम्म.
भाजून पण भरून ठेवते किती किती दिवस. खूप छान चविष्ट डाळ येते त्याची. उतारणार आहे आता त्याच्यातलं.
वाव, मस्त मम्मी, मस्त आली एकदम.
एकदम छान. दुकान आपण गिरणीवर गेलो असतो तर केव्हाची डाळ झाली असती, पण ती गिरणीची चव नाही देत ना मग.
हा. हे तू असं मूठ मूठ घेऊनच का बरं टाकते? पूर्ण फुल नाही भरू शकत का?
नाही ग बाई, कसं काय फुल भरू? फुल जर भरलं तर अखंड खाली पडते ना मग.
हा.
अखंड उडीद आता समज मी हे धरलं, फुल भरून दिलं, हा भरून जर दिलं तर ते अखंड खाली पडते मग.
हा, हे असं इथपर्यंत नाही भरू शकत का डायरेक्ट? मग दळले नाही जाणार?
नाही म्हणजे मग ते काठवर डोळ म्हणतात त्याला, तशी डोळची डाळ होऊन जाईल, म्हणजे जास्त होऊन जाईल ना ते.
हा का? हा.
त्याला हवं तेवढं व्यवस्थित हळूहळू असतं ना बाई,
म्हणून हे थोडं थोडंच घेऊन टाकायचं असतं का?
थोडं थोडंच घेऊन टाकायचं असतं. थोडा एक चक्कर जरी जास्त गेला ना तरी लगेच चुरी होऊन जाते.
हा. हो का? मस्त झाले ग, खूप कमी वेळामध्ये एवढे झाले.
हो, वेळ लागतो त्याला लगेच.
हा, पण कमी वेळात झालं ते एवढं असं तू एवढं कमी कमी टाकते त्याच्यामध्ये तरी पण.
हो, मग सारखा एक हात चालू आहे ना.
हा, दोघं हाताने करते.
हा, दोघं म्हणजे मग हा एक दुखला का तो दुखला, पिठाला लावायचा.
मग किती वेळ लागेल तरी ही डाळ व्हायला आता?
तर 1-2 तास लागतात.
2 तास.
हो,
आणि मग ही खालची डाळ आता काय पाखडायला लागेल का तुला?
मग तिला आधी चाळून घ्यायची, चाळल्यानंतर मग तिला सुकण्यात टाकून घ्यायची.
हा.
तिच्यात जे टरफल असतं ते टरफल काढून घ्यायचं,
हा.
भरून द्यायची वापरण्यासाठी. एकदा वाळून घ्यायची चांगली.
आजी तुम्हाला करू नाही द्यायची, मग कशाला करायचे? जाऊन बसायचं ना, आराम करायचा ना.
नाही ग बाई, आम्हाला तेव्हा म्हणजे असं आवडायचं ना, नाही नाही करणारच, मार का खायचा असला मार खाऊन घ्यायचं, पण बसायचं. मध्ये हात घातला का दे जमून, मध्ये हात घातला का दे जमून. तेव्हा काही असं कळायचं का हे कसं फिरतं, आपण आपल्याला टाकता येईल का, टाकून पाहिजे बघायचं का, असे आवड वाटायचं ना, म्हणून आम्ही करायचं पटकन. तेव्हा असं दोन्ही हाताने, इकडच्या बी हाताला आणि इकडच्या बी हाताला, कळलं का?
हा.
हा हात हाताला, हा हात तो हात हाताला, तो हात.
दम लागतो का मम्मी?
मग बाई ते ओढायला दम तर लागतोच.
काय एकदम हलकं आहे.
नाही का? तुला वाटतं का हलकं आहे? करून बघ बरं.
असं वाटतंय मला हलकं आहे ते.
नाही ग बाई, दम लागतो. निदान वरची तळी 2 किलो दगडाची,
हे वरचं,
हो 2 ला पण जास्त, आणि त्याच्यात हे टाकायचं आणि मग ताणायचे असं.
हे 2 किलोपेक्षा वरचं जास्त,
हो
मग त्याच्याच वजनने डाळ होते ना.
मग म्हणून तर डाळ होते. जे 7 किलो उडीद होते ते पूर्ण झालेले आहेत. इथे जे राहिलेले होते बारीक सुरीक ते सगळं करून घेतलेले.
हा. हम्म.
आता मी हे जातं काढते बाहेर. हे बघ, बघू शकते, हे बघ काहीच राहिलेलं नाही त्याच्यात.
हम्म. हा.
आणि हे स्वच्छ करायचं म्हणजे धुवायचं काही काम नसतं. हे बघ असं साफ केलं आणि झाडून झाडलं की पूर्ण साफ होऊन जातं ते, म्हणून त्याला धुवायची काही गरज नसते.
हा. भरपूर डाळ झाली ना.
भरपूर म्हणजे मग 7 किलो उडीद येत बाळा.
7 किलो.
हो 7 किलो.
मग आता हिला अजून साफ करण्यात थोडी.
आता हिला बघ ना, हिला साफ करावे लागेल. यात डाळ चाळायच्या चाळण्या असतात, त्या चाळणीने जे आता हातातून पडून गेलेलं असेल अखंड उडीद किंवा दळताना त्या जात्यामधनं पण उधळतात ना ते, असे पण पडलेले असतात.
हा. हा. हम्म हम्म.
मग त्याच्यासाठी एक चाळणी असते, ती चाळणीने जर केलं तर मग ती डाळ डाळ खाली पडून जाते आणि अखंड जे असतात ते अखंड उडीद चाळणीमध्ये राहून जातात.
हम्म. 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 आता याला फक्त पुसून घ्यायचं का असं?
हां बस असं जर टाकलं पुसलं नाही मग पीठ जे खराब असतात की नाही, आपण तर साफ पूर्ण केलेलंच होतं पण राहून जातात कुठे कुठे, मग ते खराब पीठ.
पीठच झालं बाकी तर. हम्म हम्म. हम्म.
डाळ करून झालेली आहे. आता साध्या गाळणीने गाळायचं, फक्त बारीक जे झीण असते ते झीण पहिले काढून घ्यायची.
हा. हा.
हे बघ असं गाळल्यानंतर पूर्ण बारीक झीण निघून जाते ना, मग उडेलच ना बाई.
हम्म. अगं पण उडतंय मम्मी.
हे हिच्यातलं घेऊन बारीक गाळून घ्यायचं.
हा, हे बारीक चाळणीने, कारण हे काही कामाचं नाही, ते गुरांनाच टाकायचं असतं.
हा.
आणि ते जर आपण मग आधी त्या चाळणीने जर करायला गेलं मग हे पण अडकतं ते पण अडकतं, म्हणून नीट होत नाही.
हा हा.
म्हणून हे आधी बारीक आपण चाळून घ्यायचं.
हा. हम्म.
काही कामाचं नाही हे, फक्त गुरांना खाऊ घालायचं.
हा.
ह्याच्यातून काही निघत नाही.
खूपच बारीक आहे.
खूपच बारीक.
म्हणजे जे बारीक एकदम दळलं गेलं ते.
नाकं वगैरे म्हणतात त्याला, तर ते असतं काही कामाचं नसतं, काहीच कामाचं नाही.
हा.
ते साफ करता येत नाही ना, व्यवस्थित डाळ साफ नाही होत, म्हणून त्या आधी असं गाळून घेतलं की आपल्याला ती साफ करायला सोपी जाते डाळ.
हा. हम्म. हे एवढं निघालं का?
हो, हे जाड आहे, त्याच्यातून ही बारीक चुरी पण निघेल. आता ही दुसऱ्या चाळणीने चाळते.
मग आता ह्या चुरीचं काय करशील?
नाही, चुरीतून सांगितलं ना, कळण्यामध्ये टाकायची असं.
अच्छा, कळण्याच्या भाकरीसाठी लागेल का?
हां, कळण्याच्या भाकरींसाठी ते वाया नाही जात ग बाई. ही एवढी चुरी निघत नाही तिला.
हा. हा.
पण काय झालं यावर्षी थोडे बारीक पडले ना, मग जाड बारीक आलं का मग ते मोठे फुटायला वेळ लागतो आणि बारीक असतात त्यांचा चुरा होऊन जातो.
हा. हम्म. आणि हे आता तू प्रॉपर गाळून ठेवलेले.
आता ही प्रॉपर डाळ. हो, आता त्याच्यात आहे ना अखंड पडलेले असते बघ, ती चूर तिला चूर बारीक गाळणीने सगळी चूर काढून घेतली.
हा.
आता ह्या प्रॉपर दोन चाळण्या असतात, ह्या दोन चाळण्या असतात, याच्यामधून ही एक जाड असते, ही बघ ही जाड आहे, ही जाड चाळणी असते ना, हिला अशा उभे खड्डे केलेले असतात.
हा. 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 हा.
हिच्यातून तुरीची डाळ आणि हरभऱ्याची डाळ गाळली जाते.
अच्छा.
अखंड हरभरे वरती राहतील, तूर पण वरती राहील आणि डाळ खाली गळेल.
हा. हा.
आणि ही ही जी असते हे मुगाची डाळ, उडदाची डाळ आणि मठाच्या डाळीसाठी हिला वापरतात.
हा.
हिचा आणि तिच्या याच्यामध्ये तुला फरक दिसेल.
हा.
तर ती बारीक आणि ही जाड.
ही बारीक जाड.
आता बघ, आता याच्यामध्ये तुला कळेल की जी अखंड आहे उडीद, ते अखंड उडीद वरती राहतील आणि डाळ खाली जाईल. दिसले
हो.
म्हणजे कुठे कुठे जे पडलेले होते आपल्याकडनं अखंड असे वरती राहून गेले.
हा हा. ते राहिले आता याच्यात.
बघ मी इथे टाक. हे बघ,
हम्म. हम्म.
अखंड एकदम छान अशी डाळ आलेली. तूर आहे का आपलं? तूर दिसत नाही बघ, राहिलेले अखंड सगळे असे निघाले.
हो.
आता काय करते तू?
आता बघ, काकर काढून झाले, ही बारीक काढून झाले, ते काकर काढून झाले.
हा.
मग आता जे टरफल आहे तिला थोडंफार ते साफ झालं की प्रॉपर आपली डाळ तयार झाली.
हा. मग आता सुपड्यातनं गाळते का?
हो, नाही, गाळते पाखरून घेते. टरफल असे पूर्ण निघून जाते बघ. असं थोडंफार टरफल राहतं, जास्त नाही. आपण नाही पाखरलं ना, जेव्हा पाण्यात टाकतो भिजवायला
हा. हा.
भाजी करायची आधी, तेव्हा हे वरती येऊन जातं.
हा.
नाही पण केलं तरी पण चालतं आणि केलं तरी पण चालतं. हे बघ, म्हणजे लाकच येते सगळं असं.
हम्म. सगळं टरफल काढून घ्यायचं.
हां, बस एवढं. काढलं तरी पण चालतं, मी बोलले तुला, काढलं तरी पण चालतं, नाही तर आपण पाण्यात भिजवतो तेव्हा ते हो निघून जातं, आता काही टेन्शन नाही.
हा, असं पण निघून जातं. मग आता ही फायनल डाळ असणार.
डाळ झाली बाहेर.
आता हिच्यात काहीच नाही.
हा, आता आपण ते बनवू शकतो, भाजी बनवू शकतो.
खूपच उशीर लागतो ना ग मम्मी, काय काय केलं तू?
मग मग सगळी प्रोसेस करावी लागते ना बाई. चक्कीवर काय करतात, फक्त भरडून देतात.
हा.
हा? आणि घरी येऊन हे जे काम आहे आपलं, आता तिथं आधीची गाळ आहे, तिच्यात सुद्धा निघतात हा काकर.
हा. हा. हा.
हो, तिच्यात पण निघतात, जाड बारीक असे निघतातच,
हम्म.
ते काढावे लागतात.
हा, ये इकडे ये.
झाले, आता प्रॉपर डाळ झाली. आता या डाळीचं काही टेन्शन नाही, आपण याला वापरू शकतो.
हम्म.
झालं इथं शेवट.
झाली का मम्मी आता ही डाळ?
हो, आता झाले, प्रॉपर डाळ तयार झाली. आता डब्यात भरून घ्या. तुम्हाला जेव्हा भाजी करायची तेव्हा काढायची आणि भाजी करायची.
हा.
जर तुला वाटत असेल की धुवून आपण वाळवलेले होते की नाही, पण बऱ्यापैकी 2 दिवस छान उन्हात वाळाले, ते कडक ऊन होतं, म्हणून आता वाळवलं तरी पण चालेल आणि नाही वाळवलं तरी पण चालेल, काही नुकसान नाही.
हा. हा.
ह्याही पारंपरिक पद्धतीने ही डाळ मी आता तयार केलेली आहे.
हम्म.
तुमच्याकडे कशी बनवतात ते पण सांगा, आणि आमच्याकडे याला उडदाची डाळ म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते पण कमेंटमध्ये नक्कीच तुम्ही सांगा.
तर मग पारंपरिक पद्धतीने बनवलेली डाळीचा व्हिडिओ कसा वाटला? जात्यावर बनवली थोडी युनिक पद्धत, आपली जुनीच पद्धत. तर मग व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करून नक्की कळवा. आणि याला तुमच्याकडे काय बोलतात ते पण नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
नाही हो माय.
नाही.